नमस्कार मित्रांनो, आपल्या एका व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं. ओपनचं भव्य आणि दिव्य असं मैदान आज संपादित झालं. तर या मैदानाचे आपण फायनलचा निकाल घोषित करणार आहेत. तर कोणकोणते नंदी फायनलला पात्र होते आणि कोण कोण कोणी कोणी एक किती नंबर केला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तास क्रमांक 1वरती भवानी आणि सम्राट तास क्रमांक 1वरती, तास क्रमांक 2वरती विठ्ठलनानांचा तेजा आणि त्याच्यासोबत मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि तेजा सुंदर अशी गाडी विठ्ठलनानांची गाडी होती. तास क्रमांक 3वरती उर्मिलताई माणिकशेठ गायकवाड व कंदूरचा राजा. तर मित्रांनो, घरचा साज होता मित्रांनो राजा आणि अर्जुन. तर तास क्रमांक 4वरती टॉपची नंदी होती अमित शेठ भाडळे, तळेगाव तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या व संतोष तोडकर समाजसेवक विटा ठाणे यांचा साई. साई आणि चिमण्या तास क्रमांक 4वरती होती. शकीरभाई यांची गाडी तास क्रमांक 5वरती सुंदर अशी गाडी होती, ती म्हणजे सोन्या आणि संग्रामची तास क्रमांक 5 वरती. 6वरती सुंदर अशी गाडी होती, ती म्हणजे मनोज पाटील पंधरे तर यांचा मल्हार आणि वैभव गिरवी, वैभव शेठ गिरवी यांचा रुद्रा. रुद्रा आणि संग्राम. तास क्रमांक 6वरती सुंदर अशी गाडी होती मानगरचं वादळ आणि जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव मित्रांनो. तर तास क्रमांक 8वरती रायफल 81 81, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद संबोधला जाणारा. तर एक ही ह्या टॉपचे सर्व नंदी फायनलला होते. फायनलचा फेरा सुटला, तुफान असं स्पीड लागलं दोन गाड्यामध्ये, अर्जुन आणि राजा, उर्मिलताई माणिक शेठ गायकवाड यांचा राजा आणि चिमण्या आणि साई टॉपमध्ये पळत होती. तुफान असं स्पीड लागलं चिमण्याला आणि अलीकडे गाडी पळत होती अर्जुन आणि राजा. सुंदर असं स्पीड लागलं, तोंडाला निकाल घेतला अर्जुन आणि राजानं आणि 2 नंबरला उतारली गाडी म्हणजे चिमण्या आणि साई. परंतु ती गाडी लॉबी टच झाली आणि त्या लॉबी टच झाली, उतारली. तर आजच्या मैदानामध्ये शिस्तबद्ध मैदान पार पडलं आणि या मैदानाचा 7व्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 4वर धावलेली गाडी ती म्हणजे 2 नंबर उतारली, परंतु लॉबी होऊन 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी अमिषेत भाडळे व तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या व त्यांच्यासोबत संतोष तोडकर समाजसेवक विटा ठाणे यांचा साई. तर साई आणि चिमण्या व ही आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला. सुंदर अशी गाडी पळाली. तर आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 8वर धावलेली गाडी, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज, वाईकरांची 81 81 रायफल टॉपचा नंदी आहे मित्रांनो. तर ही जोडी, हा नंदी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान संपादित केला. तर तास क्रमांक आजच्या मैदानामध्ये सहा नंबरचा मानकरी कोण झाला? तर तास क्रमांक 1वर धावलेली गाडी म्हणजे भवानी आणि सम्राट. भवानी आणि सम्राट, तास क्रमांक 1वर धावलेली गाडी, या जोडीनं आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक पटकावला. तर आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान कोणी संपादित केला? तास क्रमांक, सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरती मल्हार आणि सनोज पाटील सुट्टी मेकर पंधरे यांचा मल्हार व त्यांच्यासोबत वैभव शेठ गिरवी यांचा रुद्रा. रुद्रा आणि मल्हार आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान संपादित केला. तर आजच्या मैदानामध्ये भव्य आणि दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं मैदान, कदमवाडीकरांचं नामवंत मैदान. तर या आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 1वर धावलेली गाडी कार्तिक अजय ड्रायव्हर कलोडन बूथ विठ्ठल नाना बूथ यांचा तेजा आणि त्यांच्यासोबत मनोहर पाटील छत्रपती करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि दिवाण्या मित्रांनो, टॉपची जोडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला. तर आजच्या मैदानामध्ये भव्य दिव्य कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 6वरून 7वरून धावलेली गाडी ती म्हणजे पिस्टन 2211 या नावावरती नशीब आजमावलं, ती म्हणजे मानगरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला आणि दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली, परंतु 3 नंबरला गाडी उतरली. परंतु आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकास पात्र ठरली, ती म्हणजे सोन्या उर्फ धोनी आणि संग्राम. संग्राम आणि धोनी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. आणि कदमवाडीकरांचं एक नामांकित मैदान, जुनं आणि पारंपरिक ज्योतिर्लिंग यात्रेच्या मैदान, तर महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मान फटकावली जोडी. तास क्रमांक 3वर धावलेली गाडी ती म्हणजे उर्मिलताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा यांचा घरचा साज. तर मित्रांनो, राजा आणि अर्जुन आजच्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी. तर सर्व फायनलच्या सर्व टॉपच्या नंदींचे व चालकांचं मालकांचं हार्दिक अभिनंदन सर्व नंदींचे. तर मित्रांनो, असे फायनलचे निकाल घोषित केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर, कमेंट नक्कीच करा. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ अपडेटला नक्कीच भेटू.